मास्टर दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा यंदाचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांना काल प्रदान करण्यात आला. मुंबईत झालेल्या कार्यक्रमात गायिका उषा मंगेशकर आणि आदिनाथ मंगेशकर यांच्या हस्ते बच्चन यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. संगीत क्षेत्रातल्या प्रदीर्घ सेवेसाठी संगीतकार ए. आर. रेहमान यांना दीनानाथ मंगेशकर पुरस्कारानं गौरवण्यात आलं. बच्चन यांनी आपल्या भाषणात लता मंगेशकर यांच्यासोबतच्या ऋणानुबंधांना उजाळा दिला. तसंच मराठी रचना सादर केली.
आकाशाची सावली, आकाशाची सावली. काळच्या त्या ज्वलवंत वाळूवर अनवाणी चालत होतो मी. पुढच्या पावला पलीकडे पाहण्यास अक्षम. कारण काय की ते अशक्य होते. वेळच नव्हता. तेव्हा कार्यच उद्देश होते आणि कार्यच कर्म होते. हेतू काय, कर्तृत्व काय, सिद्धी काय, सगळे एकच होते. अशा प्रकारे आयुष्य जात असताना त्या रणरणत्या उन्हात आकाशाची एक सावली मला लाभली. त्या आकाशाचे नाव लता मंगेशकर.
चित्रपटसृष्टीतल्या प्रदीर्घ सेवेबद्दल अशोक सराफ, पद्मिनी कोल्हापुरे यांना, चित्रपट निर्मितीसाठी रणदीप हुडा यांना, गायक रूपकुमार राठोड, पत्रकार भाऊ तोरसेकर यांना देखील यावेळी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. मंगेशकर प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी संगीत, नाटक, कला, वैद्यकीय, पत्रकारिता आणि सामाजिक कार्य या क्षेत्रातील दिग्गजांचा सत्कार केला जातो आणि त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात येतो.